Today's subject is 20 Kh words in English. If you are new in this channel, please like, share and subscribe to our channel.
आपण शिकत आहोत आता सध्या बाराखडीचे 20-20 शब्द इंग्रजी आणि मराठीमध्ये. चला आपण आज सुरुवात करूयात खचे इंग्रजीचे 20 शब्द. Okay, in English. स्कूलमध्ये आता दिवाळीच्या सुट्ट्या लागणार आहेत, तर बऱ्याच वेळा मुलांना पर्टिक्युलर वर्ड्सचे काही शब्द लिहायला वगैरे सांगतात. सो आपण सुरुवात करूयात खने. आपल्या मागच्या भागात आपण कचे काही शब्द पाहिलेले आहेत इंग्रजी आणि मराठीमध्ये. चला आपण खचे पाहूयात. फर्स्ट आहे खाकी, सेकंड आहे खान, थर्ड वन खैबर, फोर्थ वन खलीफा, फिफ्थ वन खिचडी, सेवन्थ वन खिदमत, एट वन खाबरा, नाइन्थ वन खजीना, टेन्थ वन खजूर. नेक्स्ट पाहूयात 11th Khakra, 12th Khalistan, number 12th Khadki, 13 Khabar, number 14 Khamgaon, 15 Khalistha, Number 16, खैसा. नंबर 17, खुराक. नंबर 18, खामोश. नंबर 19, खाना. नंबर 20, खाशा. तर हे झाले आपले ख ने सुरू होणारे इंग्रजीचे 20 शब्द.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.